हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज Finally 2 वर्षानंतर, म्हणजे आईकडे मी इचलकरंजीला जाऊन आलेली, पण त्यानंतर हसण्याला मी आता 2 वर्षानंतर निघालेले. जेव्हा उद्घाटन होतं ना मंदिराचं त्यावेळेला मी गेले होते, तर तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केले होते व्हिडिओ.
बाबा कुरकुरे दिलेच नाहीत तिला. नंतर दे काढून, आठवण कर.
तर आता आम्ही निघालो आहेत आईकडे जाण्यासाठी. बाकीचे व्हिडिओ तुम्ही जेव्हा मी घरी होती, सासरी होती, त्या तर ते व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले, तर ते तुम्ही बघितलं. आणि Finally आता आम्ही निघालो. तर फोंड्या घाटातून जाताना असा मस्त असा नजारा, म्हणजे हिरवगार. पण मे महिन्यामध्ये कधी शक्यतो पाऊस पडत नाही, पण यावर्षी मे महिन्यामध्ये पाऊस पडला आणि त्याच्याने हिरवगार असं, जास्त करून धुकं असतं, तर त्याच्यामुळे क्लायमेट पण, वातावरण पण चांगलं आहे तिकडे.
खाली बघ ना, ऊन लागते आता.
तर जास्त जेवढा म्हणजे थोडा थोडासा जसा व्हिडिओ शूट करते. आणि Finally मी 2 वर्षानंतर आईकडे निघाले, म्हणजे घरी हसण्याला जाण्यासाठी. तर आम्ही थोड्या वेळातच पोहोचतो, जास्त व्हिडिओ मी शूट केला नाही.
यांना काय आहे की नाही हो, किती छोटी छोटी घेऊन बसली रे बाबा.
तिथून म्हणजे निघालो, त्यानंतर मग कणकवली कनेडीमध्ये सगळं खायला घेतलं आणि नंतर मग सॉरी फोंड्यात खायला घेतलं.
हे बघ, हे बघ, फॅमिली चालली पिकनिकला.
आणि हा बघू आता किती दिवस राहायला भेटत आहे, तर ते जे व्हिडिओ काही शूट करेन तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन नक्की. तर आता आम्ही पोचतोय तिथे, हे दाजीपूरची खिंडी आहे, तर तिकडे पोचतो. आणि ज्यावेळेला आम्ही इकडे होतो ना, त्या शाळेत येताना दाजीपुरात मी शाळेत यायची, तर इथे जर म्हणजे जर भेटलं मला थांबवायला गाडी तर मी तुम्हाला दाखवते. थोडंसंच पुढे आहे बघा, इथे ह्या साईडला नाही, इथे आतमध्ये ही आमची इथे अशी आतमध्ये शाळा आहे. ज्यावेळेला मी म्हणजे 8वी 9वी 10वी होती, 10वीला, तर त्यावेळेला इथे ह्या स्कूलमध्ये आम्ही यायचो. आणि वातावरण म्हणजे पाऊस पण भरपूर असायचा त्यावेळी, आता पण पाऊस तसा भरपूरच आहे बघा. ही शाळा गेली ती. तर इथे हे दाजीपूर अभयारण्य, कोणाला माहिती नसेल तर त्यांना सांगते, इथे आतमध्ये अभयारण्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो. तर आता 5-7 किलोमीटर आहे आमचं घर गाव.
मावशीचं गाव कधी आहे ते बघ, तिकडे नदीच्या तिकडे मावशी बघितली.
तर थोड्या वेळातच पोचते मी, नंतर मग तुमच्यासोबत बोलते मी.
हे बघ, हे बघ किती मस्त बनवतंय. आता ते दुकानं वगैरे अशी छोटी छोटी आहेत ना, ते त्याच्यासाठी.
इथेच येतो आम्ही खेळायला.
हा.
इथे नाही खेळत, तिकडे खेळतो.
नातू येईल आई, तुका कसा वाटला गे आई?
बरा वाटला.
आणि मी इल्यावर <laughs> हे आमचं घर, नंतर दाखवेन व्हिडिओ.
बराच वाटला मग.
ओ
तिथं पण एक होम टूर कर,
होम टूर.
घर दाखवणं.
तर इकडे आता आम्ही येऊन पोहोचलो दुपारी. त्यानंतर मस्त असं जेवण केलं आणि बाहेर पाठीमागचा हा सगळा व्ह्यू आहे, जो म्हणजे आता कसं पाऊस पडतो त्याच्यामुळे हे असंच धुक्याचं वातावरण असतं, तर ते असंच दिसतं. तर बाकीचा काही व्हिडिओ असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन नंतर. आणि आता मी आईकडे आले आहे तर मी खूप मस्त असं एन्जॉय करणार आहे. तर पाठीमागचा हा असा व्ह्यू आहे.
हाय, दाखवते व्हिडिओ ग. सकाळी सकाळी आई आमची पोळ्या
तर आई सकाळी सकाळीच ना पोळ्या बनवते, डोसे बनवते चुलीवरचे ते पण. आणि काय जास्त म्हणजे चुलीवर पण बनवते जेवण आणि गॅसवरती पण. तर चुलीवरती तिला कम्फर्टेबल आहे पहिल्यापासून, तर त्याच्यामुळे ते चुलीवरचे डोसे बनवते मस्त अशी. मला कोरा चहा आवडतो म्हणजे काळा चहा, तर तो घेतला आहे. मस्त असे गरमागरम डोसे आई बनवून देते, ते मी खाणार आणि मस्त असे एन्जॉय करणार आहे फक्त. आणि धूर म्हणजे पाऊस भरपूर आहे ना, तर त्याच्याने नाक सगळं लाल झालेलं आहे. धूर पण आहे ना भरपूर, लाकडं पेटवले की जास्त ओली झाली आहेत लाकडं, त्याच्यामुळे कसं धूर जास्त आहे. आणि इथे मस्त अशी चुलीच्या बाजूला बसून मस्त असे गरमागरम पोळ्या खाणार आहे. हा आनंद कोणी घेतला नसेल <laughs> तर नक्की जाऊन गावी घ्या आता पावसाळा चालू झाल्यानंतर. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते, चहा आणि डोसा.
मऊ लुसलुशीत. हे बघ.
डोळे झाकून करायचा असं झाकून
म्हणताना सकाळीच उठलाय.
आवाज झाला.
कशाला उठलं बाबू?
आईचा पोळ्यांचा आवाज झाला.
पोळ्या, आई पोळ्या बनवते त्याचा आवाज आला.
आला मग.
कपडे सुकत टाकलेले आहेत तिकडे, मंथनचे, स्वरूपचे. असा आवाज आला की आम्ही उठायचो नाही जाई.
तुम्ही बाबू लवकर उठायची.
घावणे करताना, पोळे करताना. आईने इकडे घोटिये ठेवलेलं ते बघ.
तो ढाका नाही.
मी येताना फणस आणलेला त्याचा.
आता बाबांनी मी फिश साफ करते ना बाळा. किती आहे? किती तिकडे गेलाय? इथे आहेत, तुला फिश दाखवते. हा ह्याच्यात आहेत, काढूया, थांबते.
असे ना, थांब काढूया बारीक बारीक. हे बघ किती आहेत बघ. छान आहेत, छोटे छोटे आहेत. हे बघ,
मोठे मोठे कुठे? मोठे मोठे कुठे?
बाबूने मी आता मस्त साफ करणार है ना बाबू?
मोठे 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 कुठे?
आता हे साफ करूया आपण बारीक बारीक. याची भिंगा काढायची अशी, ही मस्त अशी काढूया. हा, तू खाणार बाबू? तू खाणार?
हा.
इकडे बघ, हाय कर, इकडे बघ बाबड्या. तर मी ना याचा व्हिडिओ शूट करणार होती, म्हणजे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार होती, पण मी स्वातीला मच्छी साफ करून दिली आणि मी कपडे धुवायला गेली. तर कपडे धुवत बसल्यानंतर स्वातीने मस्त अशी मच्छी फ्राय करून दिली.
बाबू
त्यानंतर मी तिला म्हटलं की अगं मला व्हिडिओ शूट करायचा होता, पण नंतर मग राहून गेला.
बघ फिश.
जर मला पुढे आता जर आता एवढे दिवस आहे ते जर भेटलीस तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन व्हिडिओ. स्वरूप, तुझी मम्मी कुठे आहे बाबू?
ती बघ ती.
स्वरूप आणि स्वरूप तुझे काका कुठे आहे? कधी येईल असो तुम्ही?
दादा तू बॉल ना. दादा तू बॉल.
पोरगा बघ कसा खेळतोय बघ काकांबरोबर बघ. बाबू कपडे खराब करू नको सोन्या, नाही तर पावसाळ्यात तर सुकणं सुकत नाहीत. स्वरूप थांब थांब बघूया. अरे वा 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 वा, पकड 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 पकड. बाबू कशा फेकला तू सोन्या, कशा?
पळत पळत जाऊन टाकायचं.
अरे वा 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 वा, व्हेरी गुड कॅच.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
TV बघताय टीव्ही.
तर दुपारी आता मंथन आणि स्वरूपना बाहेर बसलेले, लॉलीपॉप खात बसलेले. म्हणजे दुपारी जेवण वगैरे केलं आणि TV बघत मस्त असे लॉलीपॉप खात बसलेले. तर मी म्हटलं आता व्हिडिओ शूट करेन, थोडंसं असं बाहेरून तुम्हाला दाखवेन की घर कसं आहे. म्हणजे वरती ना पत्रे घातले, त्याच्यामुळे ते वरती आता शेवाळा तयार झालेला आहे, शेवाळ आली, पाऊस लागतोय ना तर त्याच्यामुळे. तर आणि हे ग्रीन कपडा लावला याच्यासाठी की पाऊस जास्त म्हणजे आतमध्ये खळ्यात झड मारू नये त्याच्यासाठी. तर असं आहे. आणि जर टाईम भेटला किंवा पाऊस कमी झाला ना तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन व्हिडिओ, म्हणजे होम टूर म्हणा किंवा आजूबाजूचा परिसर, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आईकडे आले तोपर्यंत मी एन्जॉय करून घेते मस्त असं. जास्तीत जास्त मोबाईल म्हणजे जास्त नाही, थोडंसं मोबाईलपासून थोडंसं लांबच राहते, कारण की आता आईकडे आले खूप दिवसानंतर, तर मला खूप आईबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे त्याच्यामुळे. तर हे इथे ह्या झाडाचे लिंबू आहेत, तर त्याचं लोणचं पण बनवायचं आहे. बघू आई बोलली आहे की लोणचं बनवूया. जर काढले, पाऊस कमी झाला तर मग तुमच्यासोबत मग मी हे लिंबू काढून मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि पाऊस आहे तर सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, bye bye.